झालं की नाही प्रमोशन? नंतर हे
झाल्या या पाचही राज्यापैकी चार राज्यामध्ये बहुमताने भाजपचं सरकार बनलेलं आहे. तेथील जनतेने भाजपच्या बाजूने कौल दिलेला आहे. मोदीजींच्या कामाबद्दल, प्रामाणिकतेबद्दल आणि योगीजींच्या कार्याबद्दल लोकांनी एक डबल त्या ठिकाणी सरकार बनवलं. आमच्या chandrapur जिल्ह्याचे माजी खासदार केंद्रीय हंसराजजी आहेत, त्या ठिकाणी ओबीसी मोर्चाच्या प्रभारी म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि त्यांचासुद्धा खारीचा वाटा त्या विजयामध्ये, उत्तर प्रदेशाच्या विजयामध्ये आहे असं आम्हाला वाटते. तर एक कार्यकर्ता म्हणून त्यांचा सत्कार करणं, त्यांचा उत्साह वाढवणं आमचंसुद्धा काम आहे.
भाजपच्या पदाधिकारी आणि गडचांदूर शहरातील नागरिकांनी फार आनंदानं माझा सन्मान करताना म्हटलं की उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय त्यामध्ये आपण गेला होता, त्याबद्दल माझं त्यांनी अभिनंदन केलं. यशामध्ये माझाही काही खारीचा वाटा असल्यामुळं त्यांना आनंद आहे. माझे सहकारी आहेत सगळी मंडळी. आता उत्तर प्रदेशमध्ये निवडणूक जिंकण्याकरता आम्हाला अडचण काही दिसत नव्हती. मी तिथं दोन महिने जवळपास फिरलो आणि त्या ठिकाणच्या लोकां मना मतदारांच्या मतामध्ये मोदीजींच्याबद्दल फार आकर्षण आहे आणि योगीजीच्या कार्याबद्दलही लोकांना फार विश्वास आहे. म्हणून त्या लोकांनी मानसिकता केलेली होती की यावेळेस मतदान पुन्हा भाजपला द्यायचं आहे. आणि खूप अपप्रचार झाला, जातीवर मतदान होईल किंवा धार्मिक आधारावर मतदान करतील, काही अल्पसंख्याक मंडळी शंभर टक्के भाजपला मतदान करणार नाही, अमुक जातीचे लोक मतदान करणार नाही, हा अफवा होते. मोदीजींच्या काळामध्ये झालेला मोठा विकास युपीचा, मंदिरही बांधले, गरिबांची घरे बांधली, दवाखाने बांधले, मेडिकल कॉलेजही बांधले, हे सगळं बांधलं, म्हणून लोकांना फार आनंद होता. आणि सर्वात मोठं आकर्षण त्या ठिकाणी काय असेल तर लोकांच्या मनामध्ये होतं की कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये योगीजींना फार मोठं यश आलेलं आहे. कारण त्या ठिकाणी महिलांना, मुलींना बाहेर फिरणं फार कठीण होतं. व्यापाऱ्यांना फिरौती मागणारे खूप मोठे ग्रुप होते, ते योगींच्या काळामध्ये सगळे संपलेले आहेत, तुरुंगात आहेत. मग तो एक फार मोठा प्रभावी विषय बनला, म्हणून त्यामध्ये विजय आम्हाला सहज मिळाला भाजपला. आजच्या घडीला भाजपच्या तोडीचा प्रश्न उत्तर प्रदेशमध्ये नाही, देशातही नाही, ही स्थिती निर्माण झालेली आहे. भाजप जिंकणार आणि भाजपच्या तोडीचा कोणी पक्ष नाही आणि मोदीजींच्या तोडीचा कोणी प्रधानमंत्री पदाचा उमेदवारही या देशामध्ये अन्य पक्षापाशी नाही आहे.